जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा चा तो काळा दिवस त्या औरंग्याने वळवू तुळजापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते जीभ छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजाचा एक एक अवय वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरनं त्याचा तो तुकडे केलेला देह हो इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजाचे शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचा तो तुकडे झालेला हा हो देह आपल्या सामोऱ्याला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजाचं ते शौर्याने भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यात मिसळ होत त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्राणीचं पाणी देखील थरथरात होत आपल्या शंभूराजांचा देह विछिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती औरंगेने तसा आदेशही काढला होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे राजाचे झाले औरंगेने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होते रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील रडू पाहत होती अरे ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूबंधार जाऊन सुरेची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही पटणीचं काम करत होती ती पाटलांच्या घरी कपडे धु दु, धुवायचं काम करत असे नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलांच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तांना माखलेले तुकडे काठी पडलेले दिसले तिला प्रथमता कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजेचे आहेत तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हाती आलं तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्यात आता अशी आतडे देखील पाण्यामध्ये सोडायला लागलेत तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजेच संभाजीराजांचे आहेत काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंगेची लोक येतील आणि तुला पकडून येतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या शंभूराजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी व्हावू लागले तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती तामाजी पाटलांच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभूराजांच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचं रक्त हाड मास आपल्या गावात आलेला आहे ते असंच नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे, हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्यावरती आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकराचा आथडी कोथळा गाव शिवराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग घेऊन गप्प बसावं हे शोभून दिसत नाही तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत वाट आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावाच्या सोबोत आली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशाची ताकद खूप मोठी आहे शंभू राजांच्या रक्तमासाला कोणी शिवू असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा आणि हे सारे ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कोणालाही येत नव्हती सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूंच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहित देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळी झेलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हते आपण काहीतरी केलं पाहिजे हीच एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या ते पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलावून घेतले हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तेथे ते येऊन पोहोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड़े वेळाने जनाबाई बोलू लागले की जर आम्ही संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नि दिली तर बादशहा करून करून आम्हाला काय करणार गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतीरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादं बेवारच मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्तीही दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे जर आपल्या शिवाजीराजेंच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत आम्ही मात्र सगळे नर्मदासारखे बांगड्या घालून गप्प बसलो हो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो हो। आहोत आणि हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू मायभवाने सळसळले चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्नी संस्कार देऊ सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळाभोर काळोख होता पण त्यावेळी त्या, त्या सर्व लेखींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता सारेजणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाले कारवारीन बाई हे काय चालवलं आहे बादशाहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला तेव्हा पाटलीन म्हणाल्या माझ्या शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास घारी गिदडांना देण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट आणि असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदीकाठी पोहोचले सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती बायांनी पाठीमागं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळीमध्ये दामाचे पाटील देखील होता आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक देखील गाढ झोपी गेले होते सर्व गावकरी धपक धपक त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुळाचा चुल्हा पेटवला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजाचे कान राजाचे बोटे राजाचा हाताचा तुकडा असे एक एक अवयव हो त्यांना सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्यावरचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले आणि त्या अंधारातच ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेणकोट आणलं कुणी लाकूडफाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळ होता बाकीची जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता लोकांची ही कुजबूज ऐकून एका एक कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्हा महाराजांची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत अग्नि द्या शंभू राजांना समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपल्या शंभू राजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशाची फोज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील ताट्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा गोपनीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असं फरमान दिलं गोरखनाथ भुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र व्हायले शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग धडाधडा पेटू लागली त्या ज्वाला त्या काळ्या कुट्ट आसमानाला भेटू भेटू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया दहाय मोकलून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरडा फोड फोडत होते, होते। अर रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा अरे शंभूराजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या तांबडं फुटायच्या आधी चिता बुजवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली तो गोविंद महार म्हणजेच रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईचे राधा ही त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीही विसरू शकणार नाही तो मरणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा जय भवानी जय शिवाजी जय शंभूराजे संभाजी महाराजांचे अंत्यसंस्कार कोणी केले भाग दोन लवकर येईल तर तो, तो पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि हा इतिहास सर्वांना माहिती असा असावा त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करायलाही विसरू नका धन्यवाद